ॲम्ब्युलन्स नाही भेटेल मग सर आपल्याला आणायला त्याला?
पाठवतो, ॲम्ब्युलन्स पाठवतो तुम्हाला.
बरं ठीक आहे, खूप मेहरबानी होऊन जाईल. म्हातारे माणूस, साठ म्हणजे पासष्ट वर्ष वय आहे.
बरं बरं, पाठवतो, माही काळजी करू नका, पाठवतो.
एकच मुलगा. साहेब, मी- मी चालले साहेब आता माझ्या लेकराला घेऊन. आता तुमचा उपकार फार आहे. या जमान्यामध्ये कोण नाही साथ देत, तुम्ही मला साथ द्यायले. फार उपकार झालेत माझे. पैसे पण दिलेत मला तुम्ही ना. माझ्या लेकराच हो, जाते साहेब, धन्यवाद.
ठीक आहे मग, ठीक. घेऊन जा मुंबईला. आता मी तिथं मुंबईला सांगितलंय, तिथं ऑपरेशन होऊन जाईल त्याचं, काळजी करू नका.
बरं साहेब, धन्यवाद.
आता डायरेक्ट तुम्हाला गाडी इथून हिंगोलीतून गाडी डायरेक्ट मुंबईपर्यंत पोहोचेल.
हा तुम्ही करून दि हा तुम्ही करून दिले साहेब. तुमचे फार उपकार. या जमान्यात कोण नाही उपकार करत, तुम्ही उपकार करले माझ्यावर.
ठीक आहे मग, ठीक आहे, काळजी करू नको, सगळं चांगलं होईल.
Santosh Bangar साहेब, माझ्या लेकराला वाचवा बस, मला काय नाही पाहिजे, माझ्या लेकराला वाचवा बस.
हो. हा, देवावर भरोसा ठेवा, सगळं चांगलं होते.
हो हो. ऑपरेशन करून द्या बस, मुंबईला नेऊन माझ्या लेकराला.
चालते चालते, जा.